नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं, खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं. सोड मान धन दौलतीचा, नाही भरोसा या देहाचा. सोड मान धन दौलतीचा, नाही भरोसा या देहाचा. सोबत काही येणार नाही, सोबत काही येणार नाही, सारे इथेच राहायचं दादा, खाली हाताने जायाचं, खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं. गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं, खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं. अज्ञानात जाई बालपण, गर्वामध्ये तरुणपण. अज्ञानात जाई बालपण, गर्वामध्ये तरुणपण. तरुणच होतो म्हातारा कुणी, तरुणच होतो म्हातारा कुणी, कुणी कुणाला हसायचं दादा, खाली हाताने जायाचं, खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं. गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं, खाली हाताने जायाचं दादा, खाली हाताने जायाचं. शोध कर तू आपल्या हिताचा, मार्ग धर तू परमार्थाचा. शोध कर तू आपल्या हिताचा, मार्ग धर तू परमार्थाचा. सावध हो तू आता लवकरी, सावध हो तू आता लवकरी. नश्वर देह आहे काळाचा दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच. गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच. सावध हो तू फसू नको रे, विचार कर तू चुकू नको रे. सावध हो तू फसू नको रे, विचार कर तू चुकू नको रे. अनमोल काया जाईल वाया, अनमोल काया जाईल वाया. सार्थक कर तू जन्माच दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच. गडबड गोंधळ कोणासाठी, सार जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच. विनंती ऐका ही बाळूची, आस धरावी परमार्थाची. विनंती ऐका ही बाळूची, आस धरावी परमार्थाची. सद्गुरु चरणी लीन होऊनी, सद्गुरु चरणी लीन होऊनी, गुण गाऊ हरिनामाच दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच. गडबड गोंधळ कोणासाठी, सारे जग हे स्वार्थाचं. खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच, खाली हाताने जायाच दादा, खाली हाताने जायाच. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.